हाय गाईज, माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हा वर तुम्हाला बोर्ड दिसला असेल, इंडस्ट्रियल इस्टेट लालबाग. तर हा जो इंडस्ट्रियल इस्टेट लालबागचा तुम्हाला बोर्ड दिसला आहे, त्या बोर्डच्या आतच सरळ चालत जायचं. ही गल्लीत दिसते तुम्हाला. ह्या गल्लीत आता तुम्हाला ही मशीद दिसली. मशिदीच्या बाजूलाच हे न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय आहे. आणि ती तसंच आपण ही गल्ली तुम्हाला परत दिसते. या गल्लीच्या सरळ पुढे चालतच जायचं की तुम्हाला एक शॉप दिसेल आणि त्या शॉपचं नाव आहे विजयलक्ष्मी चिवडा. तर हे विजयलक्ष्मी चिवडा आज आपण इथे जाणार आहोत. हा चिव हे खूप वडिलोपार्जित ह्यांचं दुकान आहे. खूप पूर्वीपासूनचं यांचं दुकान आहे ह्या चिवडा गल्लीमध्ये. चिवडा गल्ली ही लालबागला फेमसच आहे. आणि आज ज्या आपण दुकानात ह्या जाणार आहोत तिथे अगदी छान आणि रुचकर स्वादिष्ट असा असे पदार्थ मिळतात आणि ते सुद्धा दिवाळीचे फराळ मिळतात. आणि तसंच त्याबरोबर ह्यांच्याकडे मिठाईसुद्धा असते. आणि आम्हाला अनेकांनी सुचवलं ह्यांचं नाव, म्हणून आज आम्ही इथे आलो आहोत.
सो गाईज, आज मी तुम्हाला अशा दुकानात घेऊन आली आहे. आपल्या मराठी माणसाचं दुकान आहे, महत्त्वाचं ते आहे. आणि सेकंड थिंग, या दुकानामध्ये मस्त दिवाळीचे फराळ भेटणार आहेत. त्याबरोबर ते मस्त साजूक तुपातले फराळ आहेत आणि एकदम रिझनेबल भावात इथे मिळणार आहेत. तर चला जाऊया. या.
तर तुम्ही बघताच आहात किती माल भरलेला आहे. प्रत्येक पदार्थ त्यांनी अगदी म्हणजे व्यवस्थित ठेवलेला आहे. हे बघाच तुम्ही, सगळा माल पॅकिंगचा भरलेला आहे विक्रीसाठी. तसंच ह्यांच्या प्रत्येक फराळात म्हणजे बेसन लाडू, रवा लाडू, करंजी, चकली ह्याच्यात प्रत्येक प्रक प्रकार आहे, तीन तीन प्रकार आहेत. ते तुम्हाला हे आता आम्ही दाखवणारच आहोत.
हाय गाईज, माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघितलंच आहात, आज आपण लालबागला आलो आहोत आणि लालबाग हे खूप गजबजलेलं ठिकाण असतं. सो आपण लालबागचा राजा फेमस आहे, चिवडा गल्ली आहे, मगाशी मी तुम्हाला दाखवलेली ती. सो आता आपण या शॉपमध्ये आतमध्ये आलोच आहोत. सो या शॉपचं नाव आहे विजय लक्ष्मी चिवडा म्हणून. सो हे ओनर आहेत शॉपचे.
हां, नमस्कार.
सो सर, तुमचं नाव सांगता?
प्रतीक विजय काळे.
अच्छा, सो तुम्ही इथे किती वर्ष झाली आहात?
गेले अनेक वर्ष आम्ही इकडे आहे.
ओके, सो हा तुमच्याकडे जो सगळा माल आहे, सो तुमचं
हा, तो आपला कारखाना इकडेच आहे, आपण सगळं इकडेच बनवतो.
तुमच्याकडे असे काय काय पदार्थ मिळतात?
अ, चिवडा वगैरे, दिवाळीचे सगळे फराळ वगैरे भेटतात.
अच्छा, सो तुम्ही आम्हाला सांगू शकाल का?
हा दिवाळीतला कच्चा पोहा चिवडा, हा रवा लाडू, हा बेसन लाडू, हे ड्रायफ्रूट करंजी, ही नॉर्मल करंजी, हा महालक्ष्मी चिवडा, हा मका चिवडा, हे अनारसे, हे तिखट बारीक तिखट जाडी शेव.
आणि हे लाडू पण बेसनचे आहेत ना?
हां, हे लाडू बेसनचे, हे तुपातले लाडू आहे.
अच्छा, हे सगळं साजूक तुपात बनतं का?
हां हां, हे लाडू वगैरे.
अच्छा, तुमच्याकडे वेफर पण मिळतात का?
बा बटाटा वेफर आहे, ही शेव आहे, भावनगरी जाडी गाठी, साधा शेव, केळा वेफर, पापडी, नमकीन शंकरपाळी, पोकळ शंकरपाळी.
बारीक शेव,
ठीक आहे.
पोकळ शंकरपाळी पण गोडच असते ना?
हां, कमी गोड असते ती.
हां हां
कचोरी, हे कडक बुंदीचे लाडू, भाजणी चकली दोन तीन प्रकारचे आपल्याकडे भेटतात.
हां हां. भाजणी चकलीचे दोन तीन प्रकार आहेत.
तीन प्रकार आहे. हा, ही बटर चकली आहे, शंकरपाळी ही गोड आहे एकदम.
अच्छा, ही बटर चकली आहे का? हे शंकरपाळ्या आहेत. ही एकदम गोड आहे.
हो हां हां.
ओके. आणि हे मसूर चिवडा, जैन चिवडा पण असतो.
हा मसूर चिवडा, हा जैन चिवडा. हां हां हां.
हे तो रोस्ट असतो की तळ?
रोस्ट असतो. हां
रोस्ट असतो. ओके. आणि हे शेजवान चकली पण आहे.
हां, ही शेजवान चकली आणि टोमॅटो चकली.
अच्छा, शेजवान आणि टोमॅटो चकली आहे.
ओके.
अच्छा, ना लहान कटाई आहे.
हे नान कटाई आहेत.
नानकटाई हे सगळे असे फ्लेवरमध्ये.
यांचे डबे आहेत, एक डबा काढून दाखवा.
हां
हां,
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे फ्लेवर पण आहेत का?
हां, वेगवेगळे.
वा, आणि पॅकिंग पण छान आहे,
अच्छा, सही आहेत.
मस्त आहे.
आपल्याकडे तीन प्रकारच्या करंजी भेटतात. ही डबल ड्रायफ्रूट आहे, ही सिंगल ड्रायफ्रूट आहे आणि नॉर्मल साधी आहे.
अच्छा,
ह्याच्यात सगळं आतमधलं सारण सुकं असतं.
पण याच्यात रवा, सुकं खोबरं सगळं असतं.
हां, रवा सुका खोबरं.
अच्छा, ह्याच्यात
हे पंधरा वीस दिवस चांगलं राहू शकतं. आतलं सारण नरम राहू शकतं यातलं.
ह्याच्यात कसलं असतं?
सेम सारण सेम असतं, फक्त याच्यात ड्रायफ्रूट सिंगल आहे, याच्यात डबल जास्त असतं.
अच्छा, ओके. आणि याची पाती पण वेगळी दिसते, पारी पण ना.
हां,
मस्त आहेत आणि कलर वगैरे खूप छान आलाय.
कलरमुळे समजतं ना की हे डबल आहे आणि हां.
हा, डिफरंट आहे थोडं. ओके.
ही बघा करंजी केवढी भरलेली आहे.
मस्त आहे, फुल भरून आहे, छान आहे.
त्याच्यात मनुका सुद्धा आहे, सगळे ड्रायफ्रूट आहे.
कधी पाहिजे आता करून टाक.
हे बघा दिसतायत तुम्हाला, आणि पूर्ण भरलेली आहे. हम्म, तोंडात घातल्यावर विरघळते, खूपच छान आहे, मस्तच आहे. सारण पण चांगलं भाजलंय. इकडे येऊन नक्की घ्या आणि रिझनेबल आणि कमी भावात तुम्हाला सर्व फराळ इकडे मिळेल. ही लालबागची चिवडा गल्ली आहे, इथे तर नक्कीच मिळणार. आणि हे अनारसे तुमच्याकडे कसे किलो आहेत?
हे सहाशे रुपये किलो आहे.
अच्छा, आणि म्हणजे पाव किलो मिळतात की अर्धा किलोच मिळतात?
जसे कस्टमरला रिक्वायर्ड असते तसे देतो. काही काहींना दोनशे ग्रॅम लागतात.
ॲज पर रिक्वायरमेंट
आणि हा
रिक्वायरमेंट.
मिळतं.
चिवडा, आता चिवडा गल्ली म्हणून चिवडा कसा आहे किलो?
हा दोनशे ऐंशी रुपये किलो आहे.
दोनशे ऐंशी रुपये किलो. आणि महालक्ष्मी चिवडा
सेम दोनशे ऐंशी. मका चिवडा पण दोनशे ऐंशी रुपये किलो.
आणि लाडू बेसनचे
बेसन लाडू चारशे चाळीस रुपये किलो, रवा लाडू चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो.
आपल्याकडे तीन प्रकारच्या भाजणी चकल्या. ही चारशे चाळीसवाली किलो, ही तीनशे साठ आणि तीनशे रुपये किलो.
अच्छा, या भाजणीच्या आहे.
तुम्ही ते हां हां, हे बघा, टेस्ट करून बघा तुम्ही.
ही भाजणीची चकली आहे, बघा मस्त आहे, कुरकुरीत आहे, तुटते पण आहे छान, मस्त आहे.
कशी आहे टेस्टला?
मस्त आहे, एकदम कुरकुरीत आहे तोंडात, मस्त आहे.
छान. सो हे सुद्धा पदार्थ मिळतात का?
हा, हे आपल्याला कंटिन्यू बाराही महिने असतात. एक बटाटा सल्ली आहे, साधी तिखट, साबुदाणा चकली, खाकरा, डाएट चिवडा, हे पापडी शेव, हे वेफर, मूग डाळ, चणा डाळ, हे मेथीपुरी, जिरापुरी.
सो हे बारा महिने तुमच्याकडे असतात पदार्थ?
हां हां हे बाकरवडी आहे, राजगिरा लाडू, चिक्की.
ओके.
हा मका चिवडा, हा महालक्ष्मी चिवडा, फरसाण, नवरत्न, कच्चा पोहा, पातळ पोहा आणि बटाटा चिवडा.
अच्छा, मस्त. सो तुम्ही कुरिअर सुद्धा करता?
हो, आम्ही महाराष्ट्रावर कुरिअरने माल देतो, घरपोच करतो.
अच्छा, आणि तुमचं इन्स्टावर सुद्धा अकाउंट आहे?
हा हा लालबागचा विजयलक्ष्मी चिवडा यांच्यावर आमचं अकाउंट आहे.
तुमचा नंबर सांगा.
Eight zero eight zero seven zero three zero two four.
Okay. अशा प्रकारे मी हा व्लॉग इथेच समाप्त करत आहे. तुम्ही माझ्या एस के मल्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.